बसस्थानक लगत वाहतूक पोलिसांच्या चौकीला एसटी बसची धडक. पुसद येथे काल सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान यवतमाळ बीड बस क्रमांक MH 14 BT 2237 Pusad बस स्थानकाकडून पुढील प्रवासासाठी निघत होती. दरम्यान बस स्थानकाच्या प्रवेशद्वार लगत एकीकडे जिल्हा उपशाखा वाहतूक पोलीस चौकी तर दुसऱ्या बाजूला भिंतीलगत रस्त्यावर अतिक्रमण आहे. चालकाला एसटी बस बाहेर काढताना अतिक्रमणामुळे वाहन वळविण्याचा अंदाज न आल्याने पोलीस चौकीला बस घासून गेली. यावेळी पोलीस चौकीमध्ये बसलेल्या वाहतूक शाखेच्या महिला पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाल्या. या घटनेची गंभीर दखल घेत यवतमाळ जिल्ह्याचे वाहतूक निरीक्षक विजय भिसे तथा नव्यानेच रुजू झालेले पुसद बस आगाराचे आगार प्रमुख विजय गर्दने यांनी तातडीने बस ताब्यात घेऊन चालकाविरुद्ध नुकसान भरपाईचा दावा करून महामंडळाच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे.